अनन्यसाधारण महत्त्व असलेला मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यातला अग्रहायण असेही म्हटले जाते. या महिन्यात भाग्याची साथ लाभावी व लाभ व्हावा असे वाटत असेल तर काय करावे हे जाणून घ्या. या महिन्यात शुभ कार्य करावे, कारण या महिन्यात केलेले प्रत्येक कार्य फलदायी असते. श्रीकृष्णाची आराधना आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने मनुष्याचे सर्व दुःख दूर होतात. या महिन्याच्या पूजेने संतती सुख मिळते. यासोबतच चंद्रातून अमृतत्वही प्राप्त होते. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यात रोज गीतेचे पठण करावे. दररोज एक अध्याय पाठ करावा. भगवान श्रीकृष्णाची पूजा करून तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून घ्या. महिनाभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करावा. त्यामुळे भाग्याची साथ लाभते असे सांगितले जाते. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय मानला जातो. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या विश्वातील श्रेष्ठ गोष्टी कशा माझ्यातच आहे हे सांगताना मार्गशीर्ष महिन्यातला सर्वोत्तम मास महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हणून गौरवले आहे. सामवेदातील गायन करण्यासाठी उच्च असलेली श्रुती म्हणजेच बृहत्साम छंदामध्ये गायत्री छंद सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना आणि सर्व ऋतूंमध्ये वसंत ऋतू जसा श्रेष्ठ आहे असे सांगताना मार्गशीर्ष महिन्याचं पूर्ण वर्षातलं उच्च स्थान कसे आहे हे भगवद्गीतेत वर्णिलेले आहे. या महिन्यात तेल मालिश करणे चांगले मानले जाते. या महिन्यात प्रत्येक व्यक्तीने मोहरीच्या तेलाची मालिश करावी, मात्र जिऱ्याचे सेवन करू नये. अजवाईन, मोहरी, हिंग, काळे मीठ, लसूण, कांदा, हिरव्या भाज्यांचे अधिक अधिक सेवन करावे. जाड वस्त्र परिधान करून संध्याकाळची पूजा करावी. एकूणच मार्गशीर्ष या मराठी महिन्यातील उत्तम हवा सुरू असलेली लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्रेष्ठ अशा श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा आणि भोगीच्या दिवसापर्यंत चाललेला धुंदुरमास या सर्वांमुळे खरंच हा महिना एकमेव द्वितीय आहे असे म्हटले जाते. तसेच आपण सर्वच जण देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारचे व्रत आणि उपवास केले जातात. त्याखेरीज आपण श्री विष्णूंची आराधना देखील करायची आहे. त्यासाठी 28 गुरुवारचे व्रत देखील करतात. यात श्री विष्णूंची, श्री महालक्ष्मीची शास्त्र पूजा केली जाते. धन्यवाद.